नमस्कार, सुप्रभात. आणि गावच्या भाषेत बोलायचं झालं तर रामराम सर्वांना. एक छान सुंदर प्रसन्न सकाळ आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी जसं म्हटलं होतं की एक सरप्राईज जे या माझ्या गावच्या फेरीमध्ये माझ्यासाठी होतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी आता आहे मकाचं जे शेत आहे का रानामध्ये तिथे आहे आणि सकाळी अंघोळीला जाण्याची वेळ आहे. तर आजची अंघोळ माझ्या शेतात असणाऱ्या माझ्या परमप्रिय विहिरीमध्ये करणार आहे. आणि त्यामुळे त्या विहिरीच्या बाबतीत जे सरप्राईज मी तुम्हाला गेल्या वेळी जसं म्हटलं होतं की विहिरीला आपण रिंग केली आहे आणि मी वाट बघत होतो ती विहीर भरण्याची. साधारण पावसाळा सुरू होऊन एक महिना झालेला आहे आणि आता माझ्यासमोर ती विहीर आहे जी मी तुम्हाला दाखवणार आहे, जी पाण्याने आता अगदी तुडुंब भरलेली आहे. आणि ती जेव्हा मी मुंबईवरून आलो आणि काल ती विहीर पाहिली तेव्हा खरं सांगतो माझा आनंद गगनात मावत नव्हता. कारण विहीर हा माझा स्वतःचा एक खूप मोठा वीक पॉईंट आहे. कारण लहानपणापासून मी गावी येतोय, विहिरीमध्ये पोहतोय आणि प्रत्येक वेळी जेव्हा इतरांच्या विहिरीमध्ये आम्ही पोहायला जायचो तेव्हा कधी आम्हाला पोहायला मिळायचं किंवा मिळत नव्हतं आणि मनात खूप खंत वाटायची की गावात येऊन गावच्या ठिकाणी आपल्याला विहिरीत पोहता येत नाही. म्हणून कोरोनामध्ये आम्ही आमच्या शेतामध्ये एक विहीर केली आणि 2 वर्ष ती दगडांनी वेढलेली होती. यावर्षी उन्हाळ्यात तुम्ही तो माझा व्हिडिओ बघितलात की विहिरीला आपण रिंग आणि बांगडी केली आणि वाट पाहत होतो ती विहीर कधी एकदा भरते, कारण विहीर भरल्यानंतर त्या विहिरीमध्ये उड्या मारण्याचा, सुरक्षितपणे पोहण्याचा आणि अगदी काठावरून त्यामध्ये उडी मारण्याचा जो आनंद होता त्या क्षणाची मी आतुरतेने वाट पाहत होतो आणि आज खऱ्या अर्थाने तो क्षण आलेला आहे. त्याआधी मी तुम्हाला विहीर दाखवतो ती कशी पावसाच्या पाण्याने गच्च भरलेली आहे ते तुम्ही बघा आणि नंतर पुन्हा पुढचा आनंद या. तर पुढे या हर्षित. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ही विहीर आता पाण्याने अगदी गच्च भरलेली आहे आणि ज्याला आपण म्हणू शकतो की तुडुंब हा शब्दप्रयोग जो आपण मराठीमध्ये वापरतो, तर अशा प्रकारे ही विहीर आता अगदी तुडुंब भरलेली आहे आणि त्या पायऱ्यांवरून मी खाली जाणारच आहे. पण आणि पाणी तुम्ही बघत असाल किती निवळ पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे. आणि ते आपले जे बोरिंग चालू झाले पावसाच्या पाण्यानंतर, जे बोरिंग चालू झाले त्या बोरिंगच्या पाण्याने आणि काही पाणी विहिरीतून पाझरून अशी विहीर आपण भरलेली आहे. आता सध्या या विहिरीमध्ये मी तुम्हाला सांगतो परफेक्ट 50 फूट पाणी आहे आणि अजून सुद्धा याच्यात पाणी बसेल, ते पुन्हा अगदी त्या काठापर्यंत येईल. पण आता हे पाणी पोहण्यासाठी पुरेसं आहे. आणि आता तो पोहण्याचा आनंद मी घेणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर खूप आनंददायी गोष्ट आहे ही की आपण जेव्हा इथे पोहतो पाण्यामध्ये, तर साधारण सकाळची आंघोळ आम्ही या विहिरीमध्ये करतो. आमच्या दोन विहिरी आहेत. एक ही विहीर आहे जी आम्ही नवीन केली आणि दुसरी जी विहीर आहे ती आमची सगळ्यांची सामायिक विहीर आहे, म्हणजे आमचे काका वगैरे या सगळ्यांच्या सोबतीने. आणि त्या विहिरीचं पाणी आम्ही पिण्यासाठी वापरतो. म्हणजे आधीच तुम्हाला ही गोष्ट सांगतो, कारण तुम्हाला असं वाटेल की अरे या विहिरीमध्ये आम्ही पोहतो आणि याच विहिरीचं पाणी पिण्यासाठी वापरतो. तर या विहिरीचं पाणी आम्ही फक्त घरच्या कामासाठी वापरतो आणि पिण्यासाठी आम्ही जी आमची सामायिक विहीर आहे सर्वांची ती वापरतो. तर आता मी त्या क्षणाचा आनंद घेणार आहे. आजच्या आंघोळ विहिरीमध्ये आहे, त्यामुळे विहिरीच्या काठावरून ह्याच्यामध्ये विहिरीच्या या तुडुंब पाण्यामध्ये उडी मारण्याचा आनंद मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप आनंदाचा प्रसंग आहे माझ्यासाठी. तर विहिरीच्या बाजूला आम्ही भरणी करून व्यवस्थितपणे सगळं हे एरिया हा सगळा स्वच्छ नीटनेटका केलाय. आणि आता मी उभा आहे विहिरीच्या बाजूला, तिथे साधारण कमरे इतकंच अंतर आहे, पण खाली तुम्ही बघताय कशा पद्धतीने. तर या काठावरती म्हणजे लहानपणी मी तुम्हाला सांगतो, मला आठवतंय, बिटू नावाचा माझा मित्र जो आता पलीकडे त्याच्या शेतामध्ये राहतो, तर विहिरीच्या बाजूला अशी झाडं असायची. आता इथे कमी आहेत झाडं अगदी, पण विहिरीच्या बाजूला एखादं झाड असायचं आणि विहीर अशी भरल्यानंतर आम्ही त्या झाडावर चढून विहिरीमध्ये उडी मारण्याचा आनंद घ्यायचो. म्हणजे इतक्या उंचावरून उड्या मारण्याचा आनंद आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे आजची आंघोळ या विहिरीमध्ये आणि तो उडी मारण्याचा आनंद मी तुमच्यासोबत शेअर करतो. तर गावच्या अनेक लोकांनी हा आनंद घेतला असेल की विहिरीच्या काठावरून विहिरीमध्ये उडी मारायची आणि पोहायचं. तर असा तो क्षण आहे जो तुम्ही माझ्यासोबत अनुभवू शकाल. गणपती बाप्पा मोरया. शब्द नाहीत माझ्याकडे खरं तर हा आनंद वर्णन करण्यासाठी. आणि बाहेर जरी गारवा असला तरी विहिरीचं पाणी खूप गरम असतं, लक्षात घ्या. त्यामुळे विहिरीमध्ये खूप आपल्याला थंडी वाजेल, सर्दी होईल ही भीती कधी बाळगायची नाही, कारण विहिरीचं पाणी दगडांच्या आणि मातीच्या सहवासात असल्यामुळे ते अतिशय गरम असतं.
तर आधी विहिरीच्या बाहेर येताना खूप अडगळ होती. तर आधी विहिरीच्या बाहेर येताना अशी खूप अडगळ होती, बाजूला माती, काटे, दगड. तर आता तुम्ही बघा कशा प्रकारे विहीर बांधल्यामुळे पोहणं किती आनंददायी आणि छान झालेलं आहे. कुठूनही आपण अशी उडी मारू शकतो, कट्टा केलेला आहे, सहजपणे यायचं आणि अशा प्रकारे तर गावी सगळ्यात बेस्ट व्यायाम. विहिरीमध्ये रोज सकाळी दुपारी तुम्ही एक तासभर पोहू शकता, विहिरीला 2-4 राऊंड मारू शकता. आता इतकं सुरक्षित वाटतं विहिरीमध्ये पोहताना. आणि कुठल्याही प्रकारचे कीटक वगैरे नाहीत, फक्त छोटी छोटी बेडकं असतात, ती बेडकं आपल्याला काहीच करत नाहीत. अशा प्रकारे विहिरीच्या आजूला बाजूला कुठेही तुम्ही छानपैकी बसू शकता. छान विहिरीच्या पाण्याच्या किनारी बसून पाण्याचा आनंद घेऊ शकता. ती पण एक खूप मोठी मजा आहे. तर बघा, असा एखादा दगड निसटू शकतो, काळजीपूर्वक बसावं लागतं. ज्या माणसाला पोहायला येतं त्या माणसाचा काही विषय नाही, पण ज्यांना पोहायला येत नाही त्यांनी काळजीपूर्वक विहिरीमध्ये वावरलं पाहिजे. तर अशा प्रकारे ही आमची विहीर आता खूप छान तयार झाली आहे.
अजून याच्यामध्ये मी जसं म्हटलं की ह्याची आता पाणी धारण करण्याची क्षमता वाढली आहे, म्हणजे अजून इथपर्यंत या विहिरीमध्ये पाणी भरू शकतं. पाऊस सुरूच आहे, इथपर्यंत आपण त्यात पाणी भरू शकतो. आणि अजून जसजसा पाऊस वाढत जाईल तस तशी विहीर भरत जाईल. ह्या पायऱ्या आहेत, मी जसं म्हटलं की पोहण्याचा आनंद घेता यावा यासाठी आपण विहिरीमध्ये सगळेच जण करतात अशातला भाग नाही, पण आपण या केल्या आहेत. अशा प्रकारे आपण इथे येऊ शकतो, इथे उभं राहू शकतो आणि इथून आपली इच्छा झाली तर पुन्हा इथून पण आपण विहिरीमध्ये आपल्या एखादी उडी मारू शकतो. अशी किती उड्या मारा, मन भरत नाही. कधी योग आला तर आपण हा आनंद घेऊया. तुर्तास मला अजून तासभर पोहायचंय, त्यामुळे मी तुमचा निरोप घेतो. Good bye, take care.